अविनाश धनवे खून प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, आरोपी प्रणित उर्फ बंटी काकडे यांच्या कुटुंबियाची मागणी.
मी मोहन काकडे, मोहन कोयनाप्पा काकडे, राहणार झिरपवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझा मुलगा प्रणील उर्फ बंटी मोहन काकडे हा धनवेच्या अविनाश धनवे या इसमाच्या खून प्रकरणात त्याला गोवले गेलं आहे विनाकारण. तर त्यानं पोलीस लोकांनी त्याला जेव्हा अरेस्ट केलं त्या त्या दिवसापासून त्यानं उपोषण केलं होतं 20-22 दिवस. त्यानंतर त्यांच्यावर दबाव, मुलावर दबाव टाकला आणि तो त्याने ते उपोषण सोडल्यानंतर परत बी कुठलाच न्याय मिळत नाही. काय त्याचं मत एकच आहे की माझी सीबीआय चौकशी व्हावी, नार्को टेस्ट व्हावी आणि मी त्या गुन्ह्यात जर सापडलोच परत माझे मोबाईल रेकॉर्ड चेक करावे. जर ह्यातून काही माझा रोल दिसला, माझा काही सहभाग दिसला तर मला पाहिजे ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. पण विनाकारण मला लटकवण्यात आलं आहे, ह्यामुळं मी हे सर्व सर्व काही करत आहे उपोषण. हां, माझ्या आई एवढी जरी आजारी असताना माझ्या आईला सुद्धा कल्पना नाही मानला आणि सांगू नका. आमच्यावर सुद्धा त्यानं दबाव टाकला की पप्पा तुम्ही कुणाला बोलू नका मम्मीला, नाहीतर मम्मी खलास होईल, म्हणून त्याच्या आईला सुद्धा आजपर्यंत आम्ही सांगितलेलं नाही. आज तो
PCR मध्ये असताना, पोलीस कस्टडीत असताना पण त्याने नाही का 15-16 दिवस उपोषण धरलं. पोलीस कस्टडीत टोटल पूर्ण उपोषण धरलं. पोलिसांनी सोडायला त्याला म्हणजे सोडायला लावलो की तुला 169 रिपोर्ट देतो वगैरे नाही का, तुला जर काय सहभाग नसेल तर 169 खाली तुला सोडून देतो. परत त्याचा MCR झाला. न्यायालयीन कोठडीत पण असताना त्यांनी एप्रिलमध्ये 22 दिवस उपोषण धरलं, तरी पण त्याला नाही का जेलर लोकांनी, जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडण्यास भाग पाडलं. जेल प्रशासनाने त्याला उपोषण सोडायला लावलं. 22 एप्रिल महिन्यात परत उपोषण सोडल्यानंतर परत आता त्याने जूनमध्ये उपोषण परत 10 तारखेला त्याने उपोषण धरलं.
त्याची शुगर कमी झाली.
अजूनपर्यंत उपोषण त्याचं चालूच आहे. त्याची शुगर लेवल मायनसमध्ये आलेली आहे. त्याची म्हणजे पूर्ण दवाखान्याची नाही का कागदपत्रे मागवून घ्यावं, कोर्टाने काय दखल घ्यावी, कोर्टाने विनंती म्हणजे कोर्टाने दखल घ्यावी, त्याची नार्को टेस्ट व CBI चौकशी बसावी, एवढ्या आमच्या सगळ्या कुटुंबाची आमची मागणी आहे.
ही आमची विनंती.
सगळ्यांना सगळ्या न्याय देऊ त्याला म्हणजे मागणी आहे की आमच्या आम्हाला सगळ्यांना न्याय द्यावा व त्याला भावाला माझ्या न्याय द्यावा. अविनाश धनवे हा त्याचा एकदम जवळचा मित्र होता आणि त्याच्याबरोबर 16 मार्च रोजी नाही का जगदंब हॉटेल येथे नाही का पंढरपूरला जात असताना व्यवहारकामी पंढरपूरला जात असताना त्यांच्यावरती कोणतरी अज्ञात इसमांनी कोणतरी गोळीबार केला, फायरिंग केली. पण त्यात माझा भाऊ समोर बसला आहे. अविनाश धनवे हा सगळे चौघजण बसले होते, तर ते एका टेबलला जेवतात, म्हणजे ऑर्डर देऊन बसलेच होते नुकतेच. आणि ती म्हणजे अज्ञात समोर कोण अज्ञात लोक आली, त्यांनी फायरिंग केली. भाऊ सरळ सरळ माझा CCTV फुटेजमध्ये दिसतोय की समोरच बसलाय. असं जर काय जर माझ्या भावाला कॉल सीडर चेक करावी की मारेकऱ्यांचं आणि आमचं म्हणजे मग आमच्या भावाचं काय जर कुठं जर आढळून आलं तर त्याला कोर्ट देईल ती शिक्षा म्हणजे आमच्या माझ्या भावाला मान्य आहे. आणि त्याची एक CBI चौकशी व्हावी. भावाने स्वतः नार्को टेस्टची मागणी केली. जर ह्यात काय जर दोषी आढळून आला माझा भाव तर कोर्ट जी दिली ती शिक्षा आमच्या भावाला मान्य आहे.
कारण का मुलाचं जर हे असेल
मुलाला जर काय बरं वाईट म्हणजे मुलाला एवढं आता आमच्या माझ्या भावाला म्हणजे त्याची एवढी परिस्थिती खालावली.
उठाय सुद्धा येत नाही. त्याला हाताला धरून उठवावं लागतं.
टोटल 90 दिवसात चार्जशीट 90 दिवसात
ती दवाखान्यात कुठलंच उपचार घेणार काय, सारख्या सह्या घेऊन जाते ती सिस्टर लोक येते, ती म्हणते ते ह्याच्यावर सही कर, काय ती म्हणतोय करतोच आहे पण मला वाचून बघू द्या.
90 दिवसात चार्जशीट म्हणजे 90 दिवसात
काय आता मी तिथं 4 दिवस होतो.
90 दिवसात धरले नाही का, 70 दिवस उपोषण धरायचं म्हणजे आज जर काय जर जीवाला त्याच्या बरं वाईट झालं, उगाचच माणूस म्हणजे काय जर त्यात सहभाग जर असता तर कशाला कोण उपोषण धरते आणि कशाला स्वतःची परिस्थिती म्हणजे तब्येतीला कोण नाही का तब्येतीचा विचार करून मरायच्या म्हणजे स्टेजवर आलाय फक्त लास्ट स्टेजवर, तरी पण तो उपोषण सोडत नाही. आम्ही त्याला विनंती करून करून कंटाळलो, बाबा जाऊ दे, मी जीवन एकदा एकदा असते, पण सहभागच नाही त्याला काय.
ते अजिबात कुणाचंच ऐकणं आमच्यावरच भडकतोय.
ह्यात सहभाग नाही, नाही भडकायचा ह्यात सहभागच नाही. जर सहभाग जर असता, माझा सहभाग जर असता मी किती पण दिवस काढतो, पण मी न्यायनिवाडाच करणार, ह्यात न्यायनिवाडाच करणार नाही का.
म्हणतोय नको. शेवट मी मेलो तरी चालेल म्हणतो, पण मला मी न्याय मिळवूनच मरणार.
त्या पोराला पण म्हणजे त्या अविनाश ह्यांना पण न्याय द्यायचा आहे, ह्यांचा पण न्याय व्हावा, कारण की सगळी सखोल चौकशी व्हावी या प्रकरणाची आणि मला ना ह्यातून न्याय भेटावा. जर माझा जर गुन्ह्याशी संबंध असेल तर मी कुठली पण शिक्षा भोगेन,
असं म्हणतोय, नेहमी म्हणतोय.
पण त्या मुलाला पण न्याय पाहिजे नाही का, त्या मुलाला पण त्याला पण न्याय पाहिजे, अविनाश धनवे यांना पण न्याय भेटला पाहिजे आणि मला सुद्धा न्याय भेटला पाहिजे.
त्याला तर बोलायचं
जर काही जर असेल तर जी काही असेल ती करा, म्हणजे योग्य ते तपास करू, योग्य ते तपास करून कोर्टाने आम्हाला न्याय मिळावा.
असं त्याचं मत आहे.
आमच्या सगळ्या कुटुंबाची एवढीच विनंती आहे सगळ्यांना नाही का.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.